शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग येथे पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा. जत तालुक्यातील गावागावात आज पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा करण्यात आला. आज सकाळपासूनच वळसंग गावातील सर्व वडाच्या झाडाच्या ठिकाणी पूजा करण्यात आली. जत तालुक्यातील अनेक गावागावात महिलांनी नटून थटून हातामध्ये ओवाळणीचे ताट घेऊन वडाच्या झाडाकडे जाऊन त्या ठिकाणी सात फेऱ्या मारून सात जन्मी हाच नवरा पाहिजे अशा अनाभाका घेतल्या. वळसंग गावातील मारुतीच्या मंदिरापाठीमागे गांधीनगर येथील मायक्का देवी मंदिर तसेच संगतीर्थ येथील दानमा देवी मंदिर इत्यादी ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केली होती. तर वळसंग येथील स्टँडवर सुद्धा वडाच्या झाडाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी केली होती. यामध्ये अनेक तरुण व नवविवाहित महिलांनी मोठी गर्दी केली होती. पारंपरिक पद्धतीने अनेक महिलांनी गाणी म्हणत वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.